दोन वाटी उडदाची डाळ, एक वाटी मुगाची डाळ, दोन्ही डाळी मी भिजून घेतले. भिजत फक्त चार तासात ठेवायचे आहेत भिजत. आणि आता हे बारीक वाटून घ्यायची डाळ. डाळीमध्ये जास्ती पाणी घालायचं नाही आहे, पाणी थोडंसंच घालून जेवढं लागते तेवढंच पाणी थोडंसं अगदी घालायचं आहे आणि वाटायला लागते तितकंच घालायचं आहे पाणी, जास्ती घालायचं नाही आहे, कमी वाट पाण्यामध्येच वाटून घ्यायचं आहे. पाहू शकता किती घट्ट आहे वड्याचे पीठ आणि मस्त झालं आहे, घट्ट आहे. थोडं थोडंसं अगदी पाणी घातलं आहे आणि तुम्हाला पाहिजे असेल तर नुसती उडदाची डाळ घातली तरी चालेल आणि मुगाची डाळ नाही वापरली ह्याच्यामध्ये तरी चालेल. आणि मी ह्याच्या मुगाची डाळ वापरली, तुम्ही ह्याच्यामध्ये फक्त उडदाची डाळ यूज केली तरी चालेल. वड्याच्या पिठामध्ये एक चमचा मीठ, थोडासा चिमूटभर खायचा सोडा, जिरं, ते सगळं फेटून घ्यायचं आहे. मीठ ह्याच्यामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचं आहे आणि पीठ पण चांगलं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे वडे चांगले आपले होतील. पाच ते चार मिनटं असं फेटून घ्यायचं आहे. तुम्हाला पाहिजे ह्याच्यामध्ये मिरची जरी का कापून बारीक मिरची कापून घातली तरी चांगली, कोथिंबीर घातली तरी आणखीन चांगलं. पण मी ह्याच्यामध्ये फक्त जिरंच घातलं आहे. पीठ चांगलं फेटून घेतले, तेलसुद्धा इथं ताप तापून घेतले, तेलसुद्धा चांगलं तापलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण तेलामध्ये एक एक असे वडे घालून घ्यायचे. तर ह्याच्यामध्ये एक एक असे वडे घालून घ्यायचे. हे चांगले असे खरपूस तळून घ्यायचे, थोडेसे ब्राऊन करायचे, एकदम लाल नाही करायचे, थोडेसे पांढरेच ठेवायचे आणि थोडेसे ब्राऊन असे थोडेसे वर पाहू शकतात असे तळून घ्यायचे. वडे झाले तळून, आता काढून घेऊया. हे पाण्यात घालून घ्यायचे. आता तळलेले आहे, पाहू शकतात आतमधून किती छान झालंय, जाळी आली आहे, मस्त आलंय. दही लावताना मी दुधामध्ये साखर घालून हे दही लावलेलं आहे. दही गोडच आहे, त्याच्यामध्ये साखर घालायची काही गरज नाही आहे. जर तुमची जर दही जर आंबट असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये साखर घालून घ्या. आता हे दही फेटून घेऊया थोडी, थोडंसं पाणी घालून घेते. दही फेटून घ्यायची, थोडंसं मीठ दहीमध्ये. हे पाण्यातले हे पाण्यात घातलेले वडे हे एक एक घ्यायचं आहे आणि हलगत हाताने प्रेस करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यावरती दही घालून घ्यायची, गूळ चिंचाची चटणी, हिरवी चटणी, चाट मसाला, जिरा पावडर थोडंसं, थोडीशी मिरची पावडर. दही वड्याची माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती मला तुम्ही सांगा आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.